কিয়ানা কানা হাকানা

बारा बलूचदार अठरा पगड जातीच्या वतीने करण्यात आलं सातत्याने परिस्थितीसाठी हापापलेले लक्ष्मण ले हाके खालच्या पातळीवर जाऊन आदरणीय अजितदादा पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्यावरती खालच्या थराला जाऊन टीका करतात की पंचवीस कारखाने घेतले हे चोर आहेत अरे बाबा तुझ्या बापदा तुझा घेतला का कारखाने तुझं काय घेतलं आहे जे कष्ट करेन ते घेईल तू बांधावर बसतोय गांजा ओढतोय दहा रुपये तू काहीच करत नाही त्यांच्यात कतरुपये ते घेतात तू कशाला टीका करतोय आणि समाजाचा वापर तू ढालबून करत असेल तर हे बरोबर नाही आत्ताच आमचे निराबागाचे उपसरपंच सागर देवपते यांनी तमाम धनगर समाजाच्या वतीने त्यांचा जाहीर असा निषेध केलेला आहे तुझ्याबरोबर समज नाही तू चांगल्यासाठी लढत असेल म्हणून तुला समाज पाठिंबा देतो तू जर प्रसिद्धीसाठी हापलेला असेल स्वतःची पोळी बाजून घेणारा असेल तो तुझ्या हा समाज तुझ्या टिंबटिंबीवर नात मारल्याशिवाय राहणार नाही तुझ्यापेक्षा खालची भाषा आमची आहे आम्ही बोलू बी शकतो आम्ही आदरणीय आज कार्यकर्ते आम्ही पातळी सोडणार नाही आणि तो बारामती देऊन आपण चॅलेंज देतो की मी आलो आहे आम्ही कुठल्याही पद्धतीने आंदोलन करणार नव्हतो किंवा त्या हरमखोरच्या फोटोला जोडं मारणार नव्हतो पण टी व्ही चॅनल पाहिल्यानंतर ती तळपाळच्या मस्तकाला जाते त्याची बोलण्याची पद्धत बोलण्याची पद्धत ठीक आहे तुला संविधानने अधिकार दिलेला आहे तो बोल पण बोलण्याची पद्धत वेगळी असती तू बांधवापासून मागणी करतो ओबीसीच्या निधीची त्याला पत्र द्यायला लागतो तू प्राध्यापक आहे का तू याडपाट कुठला साधा कार्य आहे प्राध्यापक म्हणून तू स्वतःला मिरवतो तू प्राध्यापक तू पत्र दिला त्यांना मुख्यमंत्र्यांना पत्र दे उपमुख्यमंत्र्यांना पत्र दे ह न देता फक्त प्रसिद्धीसाठी विशिष्ट समाजाची बाजू घेऊन त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिर यांच्यावर खालच्या पत्र जाऊन टीका करतो प्रसिद्धी मिळवणं सोपं असतं तुला हा समाज बाजूला केल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या काळात मी तमाम बारामतीकारांच्या वतीने लक्ष्मण हाकेला असं चॅलेंज देतो लक्ष्मण हाकेला मी सर्व समाज बांधवांच्या अठरा पगड जाते बारामतीकरांच्या वतीने मी हा हाकेला चॅलेंज देतो की तू चॅलेंज देऊन आम्हाला इथे दे येऊन दाखव तू तर त्याची सिक्युरिटी घेऊन पोलिसांच्या पुढं गाडीत फिरतो तुझ्या कर, वतीने आदरणीय अजितदादा पवार यांच्या विरोधात देखताल वक्तव्य केल्या म्हणजे जाहीर असा निषेध करतो आणि सर्वांच्या वतीने एक गोष्ट देतो नेमका पत्ता कडवा आहे नेमका पत्ता कडवा आहे